स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. तर मी आज गेली होती नाशिकला आणि एक कार्य होतं तिकडे गेली होती. तर आई तिकडे आलेली होती. तर आईने माझ्यासाठी बघा तिकडनं काय काय भाज्या घेऊन आलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. आईचं प्रेम म्हणजे काय असतं आणि हे सगळं फक्त एक आईच करू शकते. वालपापडीच्या शेंगा, आणि ह्या पण एक गावठी शेंगा आहे, याचे दाणे काढून याची भाजी करतात. कोवळे असेल तर सोलून करतात, पण छान लागते आणि याची भाजी. आणि मी त्या कार्यासाठी नाशिकला गेली होती, तर मस्त अशी नाशिकची द्राक्ष पण दिलेली आहे. तर बघू शकता एवढा सगळा भाजीपाला आईने मला दिलेला आहे. आणि ते एका कार्यासाठी आम्ही गेलेलो, तिथे मी गेलेली, आई तिथे आलेली. तर आईने एवढ्या घाईमध्ये सुद्धा माझ्यासाठी एवढा सगळा भाजीपाला आणलेला आहे, बघू शकता. आणि हे सगळं फक्त एक आईच करू शकते. तर याच्यामध्ये ना छान अशी हरभऱ्याची भाजी आणि मला खूप आवडते ही भाजी. ही गावठी चण्यांची हरभऱ्याची भाजी आहे, गावठी हरभरे असतात त्याची ही भाजी आहे. आणि मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मी काबुली चण्यांची जी भाजी मिळते त्याचा बनवलेला होता. तर छान अशी मस्त मला आवडते म्हणून ती आणलेली आहे. आणि ती आहे मस्त अशी कांद्याची पात ताजी ताजी, आणि इथे चिंच आहे भरपूर सारी, आणि लाल भोपळा, आणि ह्या वालपापडीच्या शेंगा. आणि हे सगळं बघून कोणाकोणाला गावची आठवण झाली नक्की कमेंट करा. आणि अनायसे गंगेवर गेलीच होती, तर हा चान्स मला सोडायचा नव्हता. आणि मी छान असं सर्वांचे पाय धुतले तिथे, आई वगैरे माझ्या दोन काक्या होत्या दोघी तिघी जणी, आणि मस्त असे छान फोटो मी काढले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान असे मस्त मी तिथे गंगेमध्ये पाय बुडवून बसले जरा वेळ, डुबकी मारायला तर वेळ नव्हता, जरा पाय बुडवून बसले मस्त छान आणि छान छान.